फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना माझ्याकडून आणि रियांशकडून. कसे आहेत तुम्ही सर्वे? मजेत मजेत आहे. सकाळी सकाळीच पाऊस पडत आहे. पावसाळा चालू झाला की पाऊस पडणारच आहे. सकाळ असो संध्याकाळ असो, केव्हाही पावसाचं काही खरं नसतं, केव्हाही पाऊस पडत असतो. पावसाळ्याला आला की ऊन केव्हा पडेल काय पडेल त्याचीच वाट बघायला लागते, कारण की कपडे पण सुकत नाही, काय नाही, पूर्ण वातावरण खराब असतं दिवसभर, ऊन असं पडत नाही, पाऊस पडायला लागला की. हाय कर, hi hi friends, good morning, good morning.
Hi friends, good मॉ गुड मॉर्निंग सर्वांना. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. या सर्वजण चहा आणि खारी खायला. हे बघा चहा आणि खारी. रियांश पण खातोय. सारा
कशी बघा, हा कशी बसलीये. बसा बसा बसा, अरे बसा बसा बसा, अरे बसा बसा बसा. हा हा हा
काय होता ना
रियांश, हे या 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 या. पडशील पडशील. रियांश बिलकुल बी घाबरत नाही पडायला. हा घाबरतच नाही तो. पडला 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 पडला.
एक वाटी बदाम घेतलेले आहेत. म्हणजे सपाट वाटी आहे, पूर्ण भरलेली नाही आहे, फुल नाही भरायचे, एकदम कमी घ्यायचे बदाम. नंतर अर्धा वाटीपेक्षा पण कमी काजू घेतलेले आहेत. काजूपेक्षा कमी थोडेसे अक्रोड घेतलेले आणि थोडेसे पंपकिन सीड आणि चिया सीड्स पण टाकलेले आहेत. दोन वाटी मखाने खरपूस असे भाजून घेतले. दोन वाटी पोहे भाजून घेतलेले ते पण खरपूस असे आणि दीड वाटी ओट्स ओट्स होते ते ते पण रोस्ट असे करून घेतलेले आहेत. खरपूस असं भाजून घेतले त्यांना पण. आणि एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याला पण छान असं भाजून घ्यायचं आहे खमंग असा वास सुटेपर्यंत. मखाने पण क्रिस्पी होईपर्यंत त्यांना भाजून घ्यायचे छान असे. एक वाटी फुटाणे पण भाजून घेतलेले आहेत छान असे.
सर्व एकत्र करून मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूटचं पावडर मी वेगळंच करणार आहे, कारण की कधी मी नमकीन बनवून देते पोरांना सेरेलॅक, नाही तर मग कधी गोड बनवून देते. म्हणून गोड बनवते त्या दिवशी मी त्यांना हे ड्रायफ्रूटचं पावडर टाकून देते आणि नमकीन असलं की तेव्हा थोडंसं कढीपत्ता वगैरे, नंतर लसूण, मीठ असं टाकून त्यांना देत असते. थोडेसे पंपकिन सीड, चिया सीड्स वगैरे हे सीड्स घेतलेले आहेत. दोन चम्मच चमचे मिक्स होते हे हे घेतलेले आहेत मी या वेळेला. हे पण टाकणार आहे मी ड्रायफ्रूटच्या पावडरमध्ये.
सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून ग्राइंड करून घेतलं आणि असं पावडर बनवून ड्राय फ्रूटचं पण पावडर बनवून घेतलं. एअर टाईट कंटेनरमध्ये, काचेच्या एअर टाईट कंटेनरमध्ये ते पावडरला ठेवून द्यायचं, जेणेकरून ते पावडर खराब नाही होणार आणि मुंग्या वगैरे नाही लागणार. एका पॅनमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून गरम करून त्यात तीन टेबलस्पून सेरेलॅक पावडर टाकून घ्यावे. एक टेबलस्पून ड्रायफ्रूट पावडर टाकून छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यात गाठी तयार नाही होणार आणि सेरेलॅक असं स्मूथ असं तयार होईल. म्हणून छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं शिज शिजवून झाल्यानंतर सेरेलॅक हे लहान पोरांना खायला द्यायचं आहे. खूप छान लागतं. तुम्ही नमकीन पण बनवू शकता आणि गोड पण बनवू शकता. छान असं शिजल्यानंतर त्याला थोडंसं घट्ट झाल्यावर लहान मुलांना खायला द्यायचं.